थोरांची ओळख, इयत्ता तिसरी. पाठाचे नाव आहे मौलाना अबुल कलाम आझाद. लाहोरच्या सभागृहाकडे लोकांची खूप गर्दी लोटली होती. हे लोक जमले होते कलकत्त्याच्या एका प्रसिद्ध संपादकाचे भाषण ऐकण्याकरता. सर्वांचे डोळे व्यासपीठाकडे लागले होते. त्या संपादकाला पाहण्यासाठी लोक उत्सुक झाले होते. एवढ्यात एक कोवळा तरुण व्यासपीठावर आला आणि मुख्य खुर्चीवर बसला. लोक थक्क झाले. सभागृहात चुळबुळ सुरू झाली. काहींना तर वाटले शेजारच्या खुर्चीवर जे लठ्ठ गृहस्थ बसले होते तेच संपादक असतील. त्यांनी आपल्या मुलाला मुख्य खुर्चीवर बसू दिले असेल. परंतु सभेला सुरुवात झाली आणि काय आश्चर्य, तो तरुण भाषण करण्यासाठी उभा राहिला. हा मुलगा भाषण करणार? हाच का तो आपला आवडता संपादक? लोक कुतूहलाने एकमेकांकडे पाहू लागले. तोच होता लोकांचा आवडता संपादक. त्याचे भाषण ऐकताना सर्व लोक भान विसरून गेले. भाषण सुरेख झाले. त्यांनी सभा जिंकली. हा छोटा संपादक म्हणजेच भारताचे सुपुत्र अबुल कलाम आझाद. त्यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी एक वर्तमानपत्र काढले. त्याचे नाव होते अल हिलाल. या वर्तमानपत्राचा खप हा हा म्हणता पंचवीस हजारांवर गेला होता. लहान वयात किती मोठी कामगिरी केली होती त्यांनी. त्यांची ही कामगिरी पाहून हा पुढे खूप मोठा होणार हे भाकीत त्यावेळी कित्येकांनी केले असेल. ते भाकीत त्यांनी खरे करून दाखवले. त्यांच्याबद्दल पंडित नेहरूंनी असे उद्गार काढले की मौलाना आझाद यांचे ज्ञान पाहून मी आश्चर्याने थक्क झालो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही मौलाना आझाद पुढे होते. त्यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केले. अनेक वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. पुढे असा एक दिवस उजाडला की गांधीजींनी इंग्रजांना चले जाव असे निक्षून सांगितले. देशभर उठाव झाला. एकोणीसशे बेचाळची चळवळ ती हीच. या काळात पंडित नेहरू आणि मौलाना आझाद हे अहमदनगर येथील तुरुंगात दोन अडीच वर्षे एकत्र होते. तुरुंगात असतानाच मौलाना आझाद यांच्या पत्नी वारल्याची तार आली. अशा वेळीही इंग्रजांनी त्यांची सुटका केली नाही. देशाच्या स्वातंत्र्यासाठी दुःख, हाल अपेष्टा, कारावास हे सारे मौलाना आझादांनी सहन केले. सन एकोणीसशे चाळीस पासून एकोणीसशे छेचाळीस पर्यंतच्या काळात मौलाना आझाद हे काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी ही जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडली. त्याचप्रमाणे हिंदू मुसलमान यांच्या एकीसाठी ते आयुष्यभर झटले. स्वातंत्र्याची चळवळ यशस्वी झाली. आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होण्याचा मान मौलाना आझादांना मिळाला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.